Thyrocare, test you can trust. Thyrocare रक्त व लघवी तपासणीवर 25 ते 50% सूट. थायरोकेअर ही लॅब भारतातील सर्वात मोठी लॅब आहे. MD pathologist व NABL मान्यता प्राप्त लॅब आहे. संपर्क प्रशांत वनकोरे. पत्ता: shop number 1, Swapnashilp tower, opposite Kuran Shetty Bhavan, near Niramay hospital, Ichalkaranji, taluka Hatkanangale, district Kolhapur. घरी येऊन तपासण्याची सोय उपलब्ध आहे. बुकिंग एक दिवस अगोदर करणं गरजेचं आहे. बुकिंगसाठी 9011410999 या मोबाईल नंबरवर व्हॉट्सअप करणे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पथविक्रेता समितीवर विकास आघाडीचे नियंत्रण: कॉम्रेड सदाभाऊ मलाबादे. इचलकरंजी महानगरपालिका नगर पथविक्रेता समितीवर इचलकरंजी शहर फेरीवाला विकास आघाडीचे पॅनल निवडून आले आहे. कारण सर्व झेंडे बाजूला ठेवून आम्ही एकत्र घेऊन ही निवडणूक लढवलेली आहे. त्यामुळे यामध्ये कोणत्याही राजकीय पक्षाचा समावेश नाही. बिन राजकीय पक्षाचा अजेंडा आम्ही राबवत आहोत, असे पत्र कॉम्रेड सदाभाऊ मलाबादे यांनी प्रसिद्धीस दिलं आहे.
1986 साली कॉम्रेड KL Malabade यांनी सर्व राजकीय पक्षाची मूठ बांधून नागरिक आघाडी स्थापन केलेली होती. तोच धागा पकडून आम्ही इचलकरंजी शहरामध्ये गटातटाने राजकारण बाजूला ठेवून शहर फेरीवाला विकास आघाडीच्या वतीनं निवडणूक लढवलेली आहे. पथविक्रेता समिती ही सर्वपक्षीय आहे. यात कोणत्याही राजकीय पक्षाचा अजेंडा नाही, असे मलाबादे यांनी पत्रात शेवटी म्हटलं आहे. दरम्यान आम्ही इचलकरंजी शहर फेरीवाला विकास आघाडीच्या वतीनं निवडणूक लढवली. यामध्ये गटनेता म्हणून सदा मलाबादे, अध्यक्ष दीपक पाटील, कार्याध्यक्ष बाबासाहेब कोतवाल या सगळ्यांच्या संमतीने पॅनल उभा केलं. त्यामुळे त्यामध्ये कोणी श्रेय घेण्याचा प्रयत्न करू नये, असंही फेरीवाला विकास आघाडी गटनेता कॉम्रेड सदाभाऊ मलाबादे यांनी सांगितलं. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरंजे, इचलकरंजी.